सर्व साधक भक्तांना नमस्कार. भगवान Shri Krishna jayanti व श्री ज्ञानेश्वर महाराज जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. श्रावण कृष्ण अष्टमी म्हणजे Shri Krishna jayanti आणि श्री ज्ञानेश्वर महाराज यांची एकत्रित जयंती होय. भगवान श्रीकृष्ण व श्री ज्ञानेश्वर माऊली या दोन्ही अवतरणीय परमश्रेष्ठ अवस्थेतील परमेश्वर रूपाची जयंती आहे. या दोन्ही परम अवस्था जरी वेगवेगळ्या स्वरूपात असल्या तरी त्या साधकाला एकाच परमतत्वाशी जोडणाऱ्या आहेत. अशा परमेश्वराला विनम्र भावाने वंदन करू. भगवान श्रीकृष्ण व श्री ज्ञानेश्वर माऊली हे भारतीय कालखंडातील दोन महान परमेश्वर अवतार आहेत. त्यांच्याविषयी आज थोडक्यात बघू. मानव उद्धारासाठी दोघांचाही जन्म झाला, तो सुद्धा एकाच दिवशी म्हणजे अष्टमीला झाला. विलक्षण योगायोग आहे. दोघांचाही प्रतिकूल परिस्थितीत जन्म झाला. दोघांनी आयुष्यभर त्या प्रतिकूल परिस्थितीशी अखंड सामना करून मानव कल्याणासाठी आयुष्यभर झटलेत, समाज मंथन केले आणि सामाजिक हितोपदेशाची नवनिर्मिती केली. एका अवतारात भगवान श्रीकृष्ण श्रीमद Bhagavad Geeta सांगतात, तर दुसऱ्या अवतारात सर्वश्रेष्ठ संत dyhaneswar माऊली होऊन त्याच भगवद्गीतेचे निरूपण करून dyhaneswari सांगतात. काळानुरूप बदललेले स्वरूप, पण दोन्ही एकच होय. हे परम ईश्वर व परम ज्ञान होय. आजही संपूर्ण समर्पित भाव असणाऱ्या भक्तांना व खऱ्या प्रयत्नशील साधकांना त्याची प्रचिती येते. असा भक्तियोग साधणाऱ्या भक्त साधकांना मनापासून नमन आहे. युद्धभूमीवर अर्जुन रूपी साधकाची द्विधा मनस्थिती होते. आप्त स्वजनांशी युद्ध केल्याने काय कल्याण होणार आहे असा प्रश्न अर्जुनाला पडतो. साधकाला सुद्धा असे अनेक प्रश्न पडतात. जीवन जगताना अनेक वेळी युद्ध प्रसंगाला तोंड द्यावे लागते. खरं तर हे वृत्तींचे युद्ध आहे. ते प्रत्येक साधकाला हे युद्ध करावेच लागते. भक्तिमार्गी साधकांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. प्रयत्नशील साधकाला सुद्धा अनेक प्रयत्न करावे लागतात. म्हणूनच म्हणतात प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्नपूर्वक साधना केल्यानंतर भगवत प्राप्ती होते. खरे आत्मज्ञान उदयाला येते, जन्म घेते. ती जयंती आपण साजरी करतो.
भगवंत अर्जुनाला उपदेश करतात की तुझे आणि माझे अनेक जन्म झालेले आहेत, ते तुला आठवत नाही. हे भारता, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माची वाढ होते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो, म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रगट होतो, जन्म घेतो, अवतार घेतो. परमेश्वराच्या या परम अवस्थेच्या जन्माला व त्याच्या कार्याला आपण अवतार कार्य म्हणतो. अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. सत्यस्वरूप गुरुतत्वाद्वारे साधकरूप अर्जुनास भगवंतांनी केलेला हा गीता उपदेश आहे. हे अवतरण म्हणजे परमध्यान ईश्वर आहे. हेच योगीजनांचे अवतार कार्याचे प्रयोजन असते. भगवान श्रीकृष्णांनी धर्मरक्षणासाठी व श्री ज्ञानेश्वर माऊलींनी धर्म वाढो ज्ञानी यांचा यासाठी जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णांनी धर्म अधर्माचे नीतिशास्त्र सांगून मानवाचे कल्याण केले आहे, तर माऊलींनी विश्वाच्या कल्याणासाठी ज्ञानाचे पसायदान मागितलेले आहे. आता विश्वात कमे देवे, येणे वाग्यत मे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. नाथपंथातून उदयाला आलेला वारकरी संप्रदाय आजही अखिल विश्वात तेवत आहे, ही त्याची साक्ष आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींचे संजीवन समाधीत राहून सुद्धा साधकांना मार्गदर्शनाचे कार्य आजही सुरू आहे. युगानुयुगे राहणार आहे. खऱ्या साधकांना याचा अनुभव येतो, म्हणून ते विश्वाची माऊली झालेत. हेच भक्त साधकांसाठी पसायदान होय. भक्त भक्ती करतो, साधक साधना करतो. दोन्ही परम अवस्था प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतात. गीतानीती व ज्ञान आचरणात आणून त्या परम अवस्थेशी एकरूप होण्यासाठी साधना करतात. विश्वातील परमशक्ती ग्रहण करतात. कृष्ण होण्यासाठी साधना करतात. म्हणून कृष्ण म्हणजे काय हे सांगताना शास्त्र कृष्णाची व्याख्या करतात.
कर्षती इति कृष्ण. साधक विश्वातील सर्व ज्ञान कर्षण करून कृष्ण होतो आणि कर्षण केलेले ज्ञान ईश्वर स्वरूप होऊन ज्ञानेश्वर होतो. ज्ञान आतून प्रगटते, त्यासाठी आत्मशोध घेतला पाहिजे. साधकास आत्मज्ञान केव्हा प्राप्त होते? तर साधक प्रयत्नपूर्वक साधना करतो. योग, कर्म, अहंकाररहित भक्तिभाव पूर्णत्वास नेतो व सर्वस्व गुरुत्वाला अर्पण करतो, तेव्हा त्याला आत्मज्ञान प्राप्त होते. त्या परमज्ञान ईश्वराचा जन्म होतो. त्या अवतार कार्यात परमज्ञान सांगितले जाते. मग त्या सत्य ज्ञानाचा खरा आशय विश्वासाठी उपयुक्त होतो. पण मानवाचे दुर्भाग्य की त्या काळात ते दुर्लक्षित होते. म्हणून मानवाने याकडे जागृतीने लक्ष दिले पाहिजे. खोट्या प्रचारापासून सावध राहिले पाहिजे. ज्या ज्यावेळी अधर्म वाढला असतो तेव्हा तेव्हा धर्मनीती सांगणे भगवंताला आवश्यक वाटते. ते सत्य ज्ञान सांगणारी Bhagavad Geeta त्या काळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुन रूपी साधकाला सांगितलेली आहे. पण नंतरच्या काळात काही ठराविक लोकांनी स्वार्थापोटी या सत्य ज्ञानाला दडून ठेवून चुकीचा अर्थ सांगून लोकांना म्हणजे समाजाला अज्ञानात ठेवले व हे अज्ञान दूर करण्यासाठी व खरे ज्ञान सांगण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानरूपाने जन्म घेऊन dyhaneswari सांगितली. त्याचा खरा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थाने Shri Krishna jayanti व श्री ज्ञानेश्वर महाराज जयंती साजरी होईल. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सारे भक्त साधक सुज्ञ आहात. आज येथेच थांबू व त्या परम अवस्था प्राप्त परमेश्वर रूपातील भगवान श्रीकृष्ण व श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या चरणी नतमस्तक होऊ. जय श्रीकृष्ण, जय श्री ज्ञानेश्वर माऊली, जय हो काकाजी. हरि ओम तत्सत.